राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज शहादा तालुक्यातील वैजाली, नांदर्डे, करणखेडा, कलमाडी, सोनावल, परिवर्धा, सलसाडी आणि पिंगाणे येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आले. यावेळी शहादा पंचायत समितीचे सभापती वीरसिंग ठाकरे, सरपंच सौ सुरेखा ठाकरे, उपसरपंच गणेश ठाकरे, संजय मोरे, मणिलाल पाटील, योगेश पाटील, डॉक्टर जगदीश पाटील, संदीप पाटील, प्रवीण पाटील, राकेश पाटील, चुनीलाल पाटील, शशिकांत पाटील, मोजरा पाडवी, जान्हवी गिरासे आदी उपस्थित होते. भूमिपूजन आणि उद्घाटन यामध्ये रस्त्यांच्या सुधारणा, खडीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरण, रुंदीकरण, पुलांची निर्मिती, संरक्षण भिंतीचे बांधकाम, रस्त्याची जलनिस्सारण यासारख्या कामांचा त्यामध्ये समावेश आहे. त्यांचा गावनिहाय तपशील पुढीलप्रमाणे. या कामांचे झाले भूमिपूजन आणि उद्घाटन. वैजाली कलमाडी जावदे रस्त्याची सुधारणा करणे, तरहावद वैजाली गावात कॉन्क्रीट रस्त्यांचे बांधकाम करणे, राष्ट्रीय मार्ग 2 ते वैजाली ते कलमाडी जावदे रस्त्याची सुधारणा करणे, वैजाली कलमाडी जावदे रस्त्याची रुंदीकरणासह सुधारणा करणे, वैजाली ते काथर्दे खुर्द रस्त्याची सुधारणा करणे, तरावद वैजाली भादे रस्त्यावरील वाकी नदीवरील लहान पूल बांधकाम, नांदर्डे शिवार ते तऱ्हावद पुनर्वसन शिवरस्त्याची सुधारणा करणे, वैजाली नांदर्डे प्रकाशा आणि सोनावल ते करणखेडा रस्त्याची सुधारणा करणे, करणखेडा ते बोरद हद्द जोडणाऱ्या रस्त्याची सुधारणा करणे, करणखेडा ते नांदर्डे रस्त्याची सुधारणा करणे, वैजाली कलमाडी रस्त्यावर कलमाडी गावात रस्ता कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम करणे, वैजाली कलमाडी वेळावद वाडी रस्त्याचे रुंदीकरणासह सुधारणा करणे, सोनावल ते करणखेडा मार्गाची सुधारणा करणे, सोनवल ते तऱ्हाडी रस्त्याची सुधारणा करणे, सोनावल ते ढेंग रस्त्याचे बांधकाम करणे, परिवर्धा ते वाघोदा रस्त्यावर परिवर्धा गावात रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, परिवर्धा वाघोदा कातरडा रस्त्याची सुधारणा करणे, पाडळता ते परिवर्धा रस्त्याची सुधारणा करणे, प्रकाशा धुरखेडा भादे अलखेड रस्त्याची जलनिस्सारणासह सुधारणा करणे, पिंगाणे धुरखेडा रस्ता ते जागेश्वर मंदिर रस्त्याची सुधारणा करणे, पिंगाणे धुरखेडा रस्ता ते जागेश्वर मंदिर रस्तालगत संरक्षण भिंतीचे बांधकाम करणे, पिंगाणे गावालगत गोमाई नदीजवळ संरक्षण भिंतीचे बांधकाम करणे. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क.